हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 29 फेब्रुवारी, वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे औदुंबर पंचमी. आपल्या हिंदू धर्मामध्ये औदुंबर वृक्षाला अतिशय महत्त्व दिलं जातं, कारण औदुंबर वृक्षाच्या मुळाशी दत्त महाराजांचा वास असतो आणि त्याच्यामुळेच आपण औदुंबराच्या वृक्षाखाली प्रदक्षिणा घालत असतो. औदुंबर वृक्षाची पूजा करणं या सुद्धा गोष्टीला अतिशय महत्त्व दिलं जातं. तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये पाहिलं असेल की औदुंबराचं झाड असतं आणि त्यासोबतच स्वामी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की औदुंबराचं झाड हे असतं. औदुंबर वृक्ष हे अतिशय महत्त्वाचं आणि दैवी शक्ती असणारं वृक्ष आहे. त्यामुळे जर तुम्ही काही उपाय करत असाल या वृक्षासोबत तर नक्कीच त्या औदुंबर वृक्षाच्या आशीर्वादाने, दत्त महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी औदुंबराच्या झाडाच्या पानाचा एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे आणि कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आता हा उपाय आपल्याला उद्या कधी करायचा आहे, तर हा उपाय उद्या तुम्ही सकाळी केला तर अतिशय उत्तम, कारण सकाळची जी वेळ असते तर ती अत्यंत महत्त्वाची वेळ असते. अगदी 8च्या आतमध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. आता कशासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे, तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की औदुंबराच्या झाडामध्ये स्वतः दत्तगुरूंचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर उद्या गुरुवार आहे आणि औदुंबर पंचमी सुद्धा आहे. तर गुरुवार म्हटलं की आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, स्वामी चरित्र सारामृताचं आपण पठण करत असतो आणि स्वामींचा मंत्राचा जप सुद्धा करत असतो. तर अशा काही छोट्या छोट्या सेवा आपण या दिवशी करत असतो, तारक मंत्राची सुद्धा सेवा आपण करत असतो. तर यासोबतच आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गुरुवारच्या दिवशी हळद टाकायची आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. हळद टाकून जर तुम्ही आंघोळ करत असाल तर तुमचा कुंडलीतील गुरुग्रह हा स्ट्रॉंग होत असतो, बळकट होत असतो आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवपूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर यासाठी काय करायचं आहे, औदुंबराचा वृक्ष जिथे कुठे असेल, तुमच्या घराजवळ असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. औदुंबर वृक्षाचं एक पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे.
आता बऱ्याच जणांना प्रश्न पडू शकतो की ताई, उद्याच्या दिवशी आम्ही औदुंबराचं पान तोडू शकतो का? खरं तर औदुंबराचा वृक्षाचं पान हे उद्याच्या दिवशी तोडलं जात नाही किंवा कधीच तोडलं जात नाही. सर्वप्रथम आपल्याला हात जोडून क्षमा याचना करायची आहे आणि मी हे पान माझा उपाय करण्यासाठी तोडत आहे असं तुम्हाला स्वामींना प्रार्थना करून सांगायचे आहे आणि विनंती करायची आहे की मी हे पान घेणार आहे तर ते मला हवं आहे आणि म्हणून मी हे पान तोडत आहे असं तुम्हाला सांगायचं आहे आणि यानंतर तुम्हाला पान तोडायचं आहे. पण जर तुम्हाला झाडाखाली एखादं पडलेलं पान मिळालं तर ते तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. औदुंबराच्या वृक्षाची तुम्हाला एखादी छोटीशी काडी सुद्धा घेऊन यायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उमराच्या झाडाचं पान हे आज आणून ठेवलं तरी सुद्धा चालेल आणि काडी सुद्धा आज आणून ठेवली तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला उद्याच्या दिवशी आणायचं असेल तर मात्र तुम्हाला क्षमा याचना करूनच मग पान तोडायचं आहे आणि यानंतर घरी आणायचं आहे. औदुंबर वृक्षामध्ये श्री दत्त महाराजांचा वास असतो आणि म्हणूनच आपण हे पान तोडू नये किंवा या झाडाला इजा पोहोचेल असं आपल्याला कधीही वर्तन करायचं नसतं, कारण साक्षात देवी देवतांचा वास या झाडामध्ये असतो आणि त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला जर तुम्ही हे पान घेऊन आलात तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि देवघरासमोर बसल्यानंतर आपल्याला पानावरती त्या काडीने म्हणजे औदुंबराच्या ज्या वृक्षाची काडी आहे तर त्यांनी तुम्हाला दूध आणि हळद तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि गाईचं दूध असेल तर अतिशय उत्तम, तर गाईच्या दुधामध्ये तुम्हाला ही थोडीशी हळद टाकायची आहे आणि तुमच्या मनातील इच्छा जी काही असेल तर ती इच्छा तुम्हाला या पानावरती लिहायची आहे. आता तुमची धनप्राप्तीची इच्छा असेल, घर तुमची घेण्याबद्दलची इच्छा असेल, पैशाच्या संबंधित काही अडचणी असतील किंवा गाडी घेण्याची इच्छा असेल, मुलांच्या करिअर संबंधित जर काही अडचणी असतील किंवा नोकरीच्या संबंधित तुमच्या काही इच्छा असतील किंवा आजारपणाशी संबंधित तुमची जर काही इच्छा असेल तर ती तुम्हाला शॉर्टमध्ये या पानावरती लिहायची आहे. आता जसं की नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती असं तुम्हाला लिहायचं आहे, धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल तर धनप्राप्ती असं लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या ज्या काही छोट्या छोट्या इच्छा आहेत तर त्या तुम्हाला या पानावरती शॉर्टमध्ये लिहायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला उमराच्या काडीने इच्छा या पानावरती लिहायची आहे. इच्छा लिहून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असलेले प्लेट किंवा तामण घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे पान जे आहे तर त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. दिवसभर तुम्हाला स्वामी महाराजांच्या समोर ठेवायचं आहे आणि तुम्ही सकाळी जर हा उपाय करत असाल तर दिवसभर ठेवा, रात्रभर ठेवा आणि जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी हा उपाय करणार असाल तर रात्रभर तुम्ही ठेवू शकता. पण लक्षात ठेवा, उंबराचं झाड तोडताना ते रात्रीच्या वेळी चुकून पण तोडू नका. तुम्ही आधीच तोडून आणायचं आहे किंवा गळलेलं पान तुम्हाला आधीच घेऊन यायचं आहे. इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला महाराजांना विनंती करायची आहे.
की माझी जी इच्छा आहे तर ती इच्छा माझी लवकरात लवकर पूर्ण होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही इच्छा लिहिलेलं जे पान आहे तर ते दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे, रात्रभर सुद्धा ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे म्हणजे शुक्रवार या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हे पान उचलायचं आहे आणि एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घेतला तरीही चालेल आणि त्यामध्ये तुम्हाला हे पान बांधायचं आहे आणि हे औदुंबराच्या वृक्षाखाली तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुम्हाला वृक्षाखाली घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला प्रार्थना करायची आहे की या पानामध्ये मी माझी इच्छा लिहिलेली आहे आणि दत्त महाराज कृपा करून तुम्ही माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. तर तुम्हाला सर्वांना माहिती असेलच की प्रत्येक गोष्ट साध्य करण्यासाठी किंवा आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपलं चांगलं कर्म सुद्धा असणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही फक्त घरामध्ये बसून असाल आणि म्हणाल की मला नोकरी मिळाली पाहिजे, मला धनप्राप्ती झाली पाहिजे किंवा कुठून तरी पैसा आला पाहिजे, तर बघा काम केल्याशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला फुकट मिळत नाही. त्यासाठी आपल्याला भरपूर कष्ट आणि प्रयत्न सुद्धा करावेच लागतात, तेव्हाच त्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. आणि त्याच्यामुळे तुम्ही असा विचार करू नका की कष्ट न करता या गोष्टी सगळ्या मला मिळतील किंवा या गोष्टी साध्य होतील, तर असं अजिबातच नाहीये. उपाय तुम्हाला कशासाठी करायचे असतात तर तुम्ही जे काही कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, तर त्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त व्हावं यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला घर घ्यायचं असेल, गाडी घ्यायची असेल आणि त्यासाठी जर तुम्ही भरपूर प्रयत्न करत असाल पण तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल किंवा प्रत्येक कामामध्ये जर तुम्हाला अडचणी येत असतील, अडथळे येत असतील आणि त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तर अशा वेळेला तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तर तुम्ही हे जे पान घेऊन गेलेला आहात तर तिथे तुम्हाला महाराजांना तुमची इच्छा बोलायची आहे, विनंती करायची आहे की औदुंबराच्या वृक्षाखाली बसून तुमची जी इच्छा आहे तर तो पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला एक छोटासा खड्डा या झाडाखाली काढायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आपण या पानावरती लिहिलेली आहे तर त्या खड्ड्यामध्ये आपल्याला आपलं हे जे पान आहे तर ते तुम्हाला पुरायचं आहे, माती घालायची आहे वरून आणि अशा पद्धतीने ही जी इच्छा आहे तर ती तुम्हाला या उंबराच्या झाडाखाली गाडून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे. तर बघा उद्याच्या दिवशी तुम्ही हा जर उपाय केला तर तुमच्या सगळ्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होतील. आणि त्यासोबतच औदुंबराच्या वृक्षाखाली उद्या एक तुपाचा दिवा सुद्धा आपल्याला लावायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा, पाणी आणि फूल अर्पण करायचं आहे. औदुंबर वृक्षाला याच्या गोष्टी करणं आहे तर ते अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही उपायांसोबतच या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा नक्कीच करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.